वास्तविक आहे ते मिनिमम मांडून माझ्याकडनं झालंय. मी या प्रकरणाला कीर्तन स्वीकारत नाही, प्रामाणिकपणे सांगतो. वास्तुशांतीला मी जात नाही, विवाह कार्याला जात नाही, अंत्येष्टी प्रकरणाला जात नाही, श्राद्ध तर्पणाला मी जात नाही. मग काहींना शंका निर्माण होईल हे का स्वीकारलं, त्याचं कारण आहे. प्रथम श्राद्ध, द्वितीय श्राद्ध आणि तृतीय श्राद्ध यतींना वर्ज प्रकरण. मी केवळ दशनामी नाही, मी दंडी यती आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. खऱ्या अर्थाने ते श्राद्ध प्रकरण आहे. श्रद्धापूर्वक केलेलं कर्म श्रद्धेनं दीयते, श्रद्धापूर्वक केलेलं समर्पण, या दोन प्रकार आहेत. देवाला समर्पित करताना पाणी अंजोळीनी समर्पित करावं लागतं. आई वडील आजोबा पंजोबा हे गेल्यानंतर त्या तिथीला पाणी जे द्यावं लागतं ते तर्पण असतं, अन्यथा अन्य काळाला ते अर्पण असतं. अन्य काळात जाणवं सव्य असतं, पण या कर्मांतराला ते अपसव्य असतं. अजून पुढचं बोलतो, प्रापंचिक उपभोग भोगत असताना ते उपवीतही नसावं, सव्य अपसव्य नसावं, ते माळीसारखं गळ्यात असावं. सूक्ष्म चिंतन आहे, जे अभ्यासक स्टडी करणारे साक्षेपी विचारवंत आहेत त्यांना कळेल. प्रसादावाले, बडबड करणारे भावूक लोक यांचा हा विषय नाही. विद्यापीठात मला असं वाटतं तुकाराम महाराजांनी तसं केलं असं वाटतं हे चालत नाही. वाहिवाणी समीक्षा होत असते. पेशंटचं दुखायला लागल्यावर डॉक्टरांनी असा उपचार द्यावा ही आपली भावना आहे, पण step by step C T scan, M R I, रक्तलघवी checkup करून त्यांना वाटणाऱ्या रोगाचंच निदान करून ते औषधी देतात. तसं माझ्याकडनं प्युअर स्वच्छ अद्वैत नैयायिक वेदांत नाही मांडता आला तरी मी माझ्या जन्मात अपसिद्धांत कधी होऊ दिला नाही. तुम्ही लोक ज्ञानी, पण मला दृष्टी आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आजचं प्रकरण श्रीमन निवृत्तीनाथ दादांच्या गाथेतील बाळक्रीडा प्रकरणातले आणि फड परंपरेचा नियम असा आहे, जर या मुहूर्ताला कीर्तन असेल तर बाळ संतोष, जोगी, जंगम, वासुदेव, नाट, काकड आरती, भूपावली, बालक्रीडा प्रकरण घ्यावे. बुवा प्रसिद्ध असला म्हणजे शेंडगे पाटील तो ज्ञानी असतो हा गोड गैरसमज आहे.
त्याला पारंपरिक वारसाही सांभाळता आला पाहिजे आणि प्रसिद्धीचं प्रकरणही त्याला पाळता आलं पाहिजे. हे दोन प्रकरण तारीवरची कसोटी आहे. देवाने मला स्फूर्ती दिली आणि हा अभंग आज इथं घ्यावा अशी माझी मनोकामना झाली. नाहीतर जनरल संत प्रकरण, नाम प्रकरण, पुण्यतिथी म्हटलं की संतांचा महिमा, मागणी काला समाप्त. लोकांचा प्रचंड खर्च येणाऱ्या काळात सप्ताहात वाया जातोय असं माझं स्टेटमेंट. खरं तर गावकऱ्यांनी सप्ताह ठरवल्यावर कमिटीने बुवांना अभंग द्यावेत. मग त्यांना बिचाऱ्यांना एकसष्ट द्या, एकावन्न द्या, सत्तर द्या, पस्तीस द्या, चाळीस द्या, किती द्या, किती दिले त्यांनी का घेतलं यावर कृपया कोणी नाराज होऊ नये. माझं अजिबात विरोधात वचन विधान नाही आहे. त्यांचं प्रारब्ध आहे, त्यांचं क्रियामान आहे, त्यांचं संचित आहे, प्रारब्ध आहे त्यांचं. रामराव महाराज ढोक, इंदुरीकर महाराज, जयवंत बोधले, पुरुषोत्तम पाटील, ज्ञानेश्वर पठाडे, विशाल खोले, समाधान शर्मा, चंद्रशेखर महाराज, रामभाऊ महाराज राऊत, आम्ही सगळे एकाच यादीत असतो. सप्ताहात सप्ताह ठेवणारे तेच असतात, पण ते प्रचंड चाप्टर असतात. ते भाषणात समानता मानतात, देताना विषमताच असते. नाही कळलं तुम्हाला मराठी? मराठी कळायला मंडपातली माणसं जिवंत लागतात. आणि पुन्हा म्हणतात तुम्ही पारंपरिक जुने नेम पाळले, तुम्ही खरी साधू आहात. जाताना बुक्का लाव मला मोठा, बिना पाण्याचं नारळ दे आणि तुझ्या सप्ताहाला माझ्याकडनं तीस एकतीस घे आणि सप्ताह टिकव तुझा. बुवा लोकांचा काही दोष नाही, लोक बावळट आहे. त्याचं कारण असं झालं, गावागावात परमार्थ पाळणारे लोक सप्ताहाचे कर्तृत्ववान राहिले नाही. मग तमाशा ठेवणारे, सुपारी घेणारे, कलापथक नाटक आणणारे हे कार्यकर्ते झाले. मग त्यांना अक्कल नाही की बुवा दर्जेदार कोण आणावा. गांभीर्याचं गाणं, ताकदीचं वादन, प्रभावी वक्तृत्व, पेशकारीचं मांडणं हे येणाऱ्या काळात समाप्त होणार आहे. जसं या भागात प्रल्हाद शास्त्रींच्या सारखा चतुरस्त्र वक्ता होणे नाही. दस्तापुराकरांची गंभीर धीर पारमार्थिक परंपरा मारुतराव महाराजांची. मोतीराम महाराज माकाणींच्या पायाला जखम झाली, पण त्यांनी कधी त्याची सर्जरी करू दिली नाही.
चोपदार जवळचे लोक निघून गेले की त्यांनी मलम लिक्विड पायात काढायचं आणि त्यात साखर भरायची. काही लोकांनी विचारलं, बाबा हे असं का करतात? ते म्हणाले, हे स्वेदज, अंडज, उद्भिज, जारज, भूचर, खेचर, जलचर या सगळ्यांची देवाने व्यवस्था केली आहे. या किड्यांना खायला कोण देणार आहे? म्हणून माझ्या जखमेत किड्यांना मी ठेवतो. हे व्यापक पण जगाच्या पाठीवर अन्यत्र पाहायला मिळत. ही जी ठाकूरबांना मिळाली परंपरा आहे, ही दैदिप्यमान परंपरा आहे. मला वाटतं काशी ते मराठवाडा असं संस्करण या घराण्याचं आहे. मुळातच न्याय, मोदित वेदांत आणि संप्रदायाच्या अंगानं जगणारी माणसं, अण्णा महाराजांच्या सारखा ज्ञाता मनुष्य. कित्येक लोक आहेत, वालुरकरांची फडाची परंपरा आहे. क्षमा मागतो, संस्थेतला बुवा आणि फडकऱ्यांची परंपरा यात किफावत. संस्थेत ज्ञान प्रामाणिकपणे, परंतु चातुर्मासात त्याची पूर्णता करावी लागते. आणि फडकरी अंगाच्या चाली आणि चौकडा प्रकरण म्हणणं हे छोट्या छोट्या मुलांना काही शक्य नाही. ते संस्कारित व्हावेत हा हेतू उत्तम आहे, परंतु कित्येक कीर्तनात रात्री लेकर कंटाळलेले असतात, टाळ टेकवतात, डोळे किलकिले होतात आणि प्रभावी वक्तृत्व आणि मांडणी याकडे त्या लेकरांचं लक्ष केंद्रित होत नाही. त्याचा कोणीतरी एक मालक शिक्षक असतो, तो त्यांना उठवतो, बिचारी पोरं उठतात, गळ्यात टाळ घेतात, उभा राहतात. परंतु आज हे दिवसाचं कीर्तन आहे. आता आळंदीला एक ठराव पास झालाय आमचा की रात्री बालसंस्कार असलेल्या संस्थेतल्या लेकरांना टाळ घेऊन बुवानी उभं करायचं नाही. कारण तुमच्या कानावर नाही, पण पालक नाराज आहेत की तुमच्या महाराज लोकांच्या कथा कीर्तनामुळे लेकरांच्या शैक्षणिक मूल्याची पायमल्ली व्हायला. म्हणून ते लेकरं सकाळी उभे करावेत, रविवारी शनिवारी उभे करावेत आणि एखादी सुटी जाहीर झाली शासकीय तर त्या दिवशी ते उभे करावेत. अन्य उभे नेते असतात, आपण उभं राहू, त्यांनाच काय लढवायचं ते लढू द्यावं. आजचा अभंग श्रीमन निवृत्तीनाथ दादांचा आहे. निवृत्तीनाथ दादा आपल्या वारकरी संप्रदायात हेड ऑफ डिपार्टमेंट आहे, प्रेसिडेंट आहेत, उद्गाते आहेत, निर्माते आहेत, प्रसवणारे, वडील आहेत आणि आई आहे. याला प्रमाण काय? स्वर द्या देशमुख. विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू, स्वामी निवृत्ती दातारू, स्वामी निवृत्ती
निवृत्ती दातारू विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू, स्वामी निवृत्ती दातारू, स्वामी निवृत्ती दातारू.
विश्वाचा तो गुरु
गुरु विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू, स्वामी दातारो स्वामी निवृत्ती दातारो.
विश्वाचा तो गुरु स्वामी गुरुची दातार, स्वामी गुरुची दातार,
विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारो, स्वामी निवृत्ती दातारो, स्वामी निवृत्ती दातारो.
विश्वाचा तो गुरु स्वामी.